नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग दोन विषयातील पाठ क्रमांक चार उत्क्रांती या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता पाचवी परिसर भाग दोन विषयातील उत्क्रांती या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. एक, उत्क्रांतीची संकल्पना पहिल्यांदा टिंबटिंब या शास्त्रज्ञाने मांडली. Charles Darwin, Willard Levy, Louis Leakey. उत्तर, उत्क्रांतीची संकल्पना पहिल्यांदा चार्ल्स डार्विन या शास्त्रज्ञाने मांडली. दोन, पृष्ठवंशीय प्राण्यांच्या वर्गातील सर्वाधिक उत्क्रांत टप्पा म्हणजे टिंबटिंब प्राणी होय. जलचर, उभयचर, सस्तन. उत्तर, पृष्ठवंशीय प्राण्यांच्या वर्गातील सर्वाधिक उत्क्रांत टप्पा म्हणजे सस्तन प्राणी होय. तीन, नवीन प्रजाती मूळ प्रजातीपेक्षा अधिक टिंबटिंब असते. उत्तर, नवीन प्रजाती मूळ प्रजातीपेक्षा अधिक उत्क्रांत असते. चार, पूर्वी पृथ्वीवर टिंबटिंब वर्गातील प्राण्यांच्या अनेक महाकाय प्रजाती होत्या. उत्तर, पूर्वी पृथ्वीवर डायनासॉर वर्गातील प्राण्यांच्या अनेक महाकाय प्रजाती होत्या. पाच, मानवाची प्रजाती अस्तित्वात आली हे प्रथम टिंबटिंब खंडात घडले. उत्तर, मानवाची प्रजाती अस्तित्वात आली हे प्रथम आफ्रिका या खंडात घडले. प्रश्न क्रमांक दोन, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, प्राणी व जमीन या दोन्ही ठिकाणी वावरणाऱ्या प्राण्यांना काय म्हणतात? उत्तर, पाणी व जमीन या दोन्ही ठिकाणी वावरणाऱ्या प्राण्यांना उभयचर प्राणी असे म्हणतात. दोन, आदिमानवाची प्रजाती प्रथम कोठे अस्तित्वात आली? उत्तर, आदिमानवाची प्रजाती प्रथम आफ्रिका खंडात अस्तित्वात आली.
तीन. उत्क्रांती या शब्दाचा सर्वसाधारण अर्थ काय? उत्तर, उत्क्रांती या शब्दाचा सर्वसाधारण अर्थ सतत व संथ वेगाने होणारा बदल असा होतो. चार. कोणत्या प्रजाती टिकून राहतात? उत्तर, ज्या प्रजाती बदलत्या पर्यावरणाशी जुळवून घेण्यास सक्षम असतात त्या प्रजाती टिकून राहतात. पाच. एप वानर कोणाला म्हणतात? उत्तर, मानवाशी साम्य असणारा वानर म्हणजे मानव सदृश्य वानर असतो, त्यालाच एप वानर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तीन. पुढील विधानांची कारणे लिहा. एक. डायनोसॉरच्या महाकाय प्रजाती नष्ट झाल्या. उत्तर, निसर्गातील एखादे संकट किंवा पर्यावरणात झालेला आकस्मिक बदल यांच्याशी सामना करणे डायनोसॉर सारख्या महाकाय प्रजातींना शक्य झाले नसावे, त्यामुळे डायनोसॉरच्या महाकाय प्रजाती नष्ट झाल्या. दोन. मूळ प्रजातीपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयाला येते. उत्तर, पर्यावरणातील बदलांशी जुळवून घेऊन आपले अस्तित्व टिकवून ठेवण्याच्या प्रयत्नात एखाद्या विशिष्ट प्राणीजातीमधील प्राण्यांच्या शरीररचनेत काही अंतर्गत बदल घडून येतात. कालांतराने तेच बदल त्या प्राणीजातीच्या पुढील पिढ्यांमध्ये अनुवांशिकतेने येतात. अशा तऱ्हेने मूळ प्राणीजातीपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी अधिक उत्क्रांत अशी एक नवीन प्रजाती उदयाला येते. प्रश्न क्रमांक चार. कशाला म्हणतात? एक. उभयचर प्राणी. पाणी व जमीन या दोन्ही ठिकाणी राहू शकणाऱ्या प्राण्यांना उभयचर प्राणी असे म्हणतात. दोन. पृष्ठवंशीय प्राणी. उत्तर, ज्या प्राण्यांच्या पाठीचा कणा ताठ असतो त्या प्राण्यांना पृष्ठवंशीय प्राणी म्हणतात. तीन. अपृष्ठवंशीय प्राणी. पाठीचा कणा नसलेल्या सजीवाला अपृष्ठवंशीय प्राणी असे म्हणतात. एप वानर. मानव सदृश्य म्हणजे मानवाशी साम्य असणाऱ्या वानराला एप वानर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पाच. दोन दोन नावे लिहा. एक. सस्तन प्राणी, गाय, शेळी. उभयचर प्राणी, बेडूक, कासव. सरपटणारे प्राणी, अजगर, नाग. खंड, आफ्रिका, आशिया. जलचर प्राणी, मासे, मगर.
सस्तन असून अंडी घालणारे प्राणी बदक चोचा, मुंगी खाऊ. प्रश्न क्रमांक सहा. खालील प्राण्यांचे वर्गीकरण करून दिलेल्या तक्त्यात लिहा. म्हैस, गाय, कासव, नाग, पोपट, मासे, बेडूक, साप, गोगलगाय, मैना, शेळी, माकड. जलचर, उभयचर, सरपटणारे, सस्तन व पक्षी अशा प्राण्यांच्या वेगवेगळ्या गटात दिलेल्या प्राण्यांचे आता आपण वर्गीकरण करूया. प्रथम जलचर, मासे. उभयचर प्राण्यांमध्ये कासव, बेडूक व मगर. सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये नाग, साप, गोगलगाय, अळी. सस्तन प्राण्यांमध्ये म्हैस, गाय, शेळी, माकड. तर पक्ष्यांमध्ये पोपट, मैना, साळुंकी. अशा प्रकारे दिलेल्या प्राण्यांचे आपण वर्गीकरण केले आहे. प्रश्न क्रमांक सात. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक. उत्क्रांती या संकल्पनेचे स्पष्टीकरण करा. उत्तर, उत्क्रांती या शब्दाचा अर्थ सतत व संथ वेगाने होणारा बदल होय. उत्क्रांतीची संकल्पना चार्ल्स डार्विन या शास्त्रज्ञाने सर्वप्रथम मांडली. या संकल्पनेनुसार एखाद्या विशिष्ट प्राणीजातीमधील प्राण्यांच्या संरचनेमध्ये काही अंतर्गत बदल हे त्याच्या सभोवती आपले अस्तित्व टिकवून ठेवण्याच्या प्रयत्नात घडून येतात व हे झालेले बदल कालांतराने त्या प्राणीजातीच्या पुढील पिढ्यांमध्ये अनुवांशिक रूपाने धारण केले जातात. याचाच अर्थ मूळ प्राणीजातीपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयास येते, जी मूळ प्राणीजातीपेक्षा अधिक उत्क्रांत असते. वरील प्रक्रियेत अनेकदा मूळ प्राणीजातीपासून एकापेक्षा अनेक उत्क्रांत प्रजाती निर्माण होतात. दोन. डायनासोरच्या कोणत्या प्रजाती उत्क्रांत होऊन त्यांच्यापासून काही पक्षी निर्माण झाल्याचे मानले जाते? उत्तर, ज्यावेळेस पंख असलेल्या डायनासॉरचे अश्मीभूत अवशेष उपलब्ध झाले त्यानुसार दोन पायांवर चालणाऱ्या पंख असलेल्या डायनासॉरच्या काही प्रजाती उत्क्रांत होऊन त्यांच्यापासून काही पक्षी निर्माण झाल्याचे मानले जाते.
तीन. विविध वर्गातील वनस्पतींची आणि प्राण्यांची निर्मिती कोणत्या प्रक्रियेतून झाली? उत्तर, आदिजीव या एकपेशीय सजीवांपासून सजीव सृष्टीच्या निर्मितीची सुरुवात झाली व या एकपेशीय सजीवांपासून बहुपेशीय सजीव निर्माण होऊन ते हळूहळू उत्क्रांत होत गेले. या प्रक्रियेतून विविध वर्गातील वनस्पतींची व प्राण्यांची निर्मिती झाली. चार. प्राण्यांच्या उत्क्रांतीचे टप्पे कोणते ते उदाहरणासह स्पष्ट करा. उत्तर, प्राण्यांच्या उत्क्रांतीचे टप्पे पुढील प्रमाणे सांगता येतील. एक. अपृष्ठवंशीय प्राणी. पाठीचा कणा नसलेल्या सजीवाला अपृष्ठवंशीय प्राणी असे म्हणतात. उदाहरणार्थ गोगलगाय. दोन. पृष्ठवंशीय प्राणी. ज्या प्राण्यांचा पाठीचा कणा ताठ असतो त्या प्राण्यांना पृष्ठवंशीय प्राणी म्हणतात. उदाहरणार्थ जलचर, मासा. तीन. उभयचर प्राणी. पाणी आणि जमीन या दोन्ही ठिकाणी राहू शकणाऱ्या प्राण्यांना उभयचर प्राणी म्हणतात. उदाहरणार्थ बेडूक. चार. पक्षी वर्ग. पाच. सरपटणारे प्राणी. उदाहरणार्थ साप. सहा. सस्तन प्राणी. उदाहरणार्थ गाय. तर असे प्राण्यांच्या उत्क्रांतीचे वेगवेगळे टप्पे आपल्याला सांगता येतील. पाच. सस्तन प्राणी महत्त्वाची वैशिष्ट्ये लिहा. उत्तर, सस्तन प्राणी हा पृष्ठवंशीय प्राण्यांच्या वर्गातील सर्वात अधिक उत्क्रांत टप्पा असून या प्राण्यांची महत्त्वाची वैशिष्ट्य म्हणजे पोटात पिल्लांची पूर्ण वाढ झाल्यानंतर आईने त्या पिल्लाला जन्म देणे व जन्मानंतर काही काळ तिच्या अंगच्या दुधावर त्याचे पोषण होते. अशी काही सस्तन प्राण्यांची महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत. सहा. कोणत्या प्रजातींपासून क्रमाने उत्क्रांत होऊन मानवाची प्रजाती अस्तित्वात आली? उत्तर, मानवसदृश्य वानरांच्या प्रजातींचा वावर झाडावरच होत राहिला, परंतु मूळ वानर स्वरूप कायम राहिले. मात्र त्यांच्या काही प्रजातींना गवताळ प्रदेशात झाडांऐवजी जमिनीवर वावरणे भाग पडले व त्यातून त्या प्रजाती उत्क्रांत होत मानवाची प्रजाती अस्तित्वात आली. सात. चार्ल्स डार्विन यांची उत्क्रांतीची संकल्पना मांडा. उत्तर, चार्ल्स डार्विन या शास्त्रज्ञाने अठराशे एकोणसाठ मध्ये On the Origin of Species या ग्रंथातून उत्क्रांतीची संकल्पना मांडली. डार्विनने त्याच्या या पहिल्या ग्रंथातून उत्क्रांतीच्या प्रक्रियेत वानर आणि मानव यांचा नेमका संबंध असू शकतो याबाबत निश्चित मत व्यक्त केले.
त्यानंतर डार्विनने त्याच्या दुसऱ्या अठराशे एकसष्टमध्ये प्रकाशित केलेल्या the descent of man, मानवाचे अवतरण या ग्रंथातून माणसाला शेपटी नसली तरी त्याच्या पाठीच्या कण्याचे शेवटचे हाड हे शेपटीचा विशिष्ट भाग असल्याचे मत मांडून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. त्याने माणसाच्या शरीरातील अक्कलदाढेसारख्या आणखी काही अनावश्यक गोष्टी उत्क्रांतीचे निदर्शक असल्याचे त्याने नमूद केले. तसेच त्याच्या आधारे आफ्रिकेच्या जंगलातील गोरिला, चिंपांजी यांसारख्या बिनशेपटीच्या वानरापासून मानव उत्क्रांत झाला असावा या अनुमानास त्याने मान्यता दिली. प्रश्न क्रमांक आठ, संकल्पना चित्र तयार करा. प्राण्यांची उत्क्रांती. सजीव. सजीवाचे दोन भाग पडलेले आहेत, अपृष्ठवंशीय प्राणी, पृष्ठवंशीय प्राणी. अपृष्ठवंशीय म्हणजे पाठीचा कणा नसलेले असे प्राणी कृमी, गोगलगाय, डास, माशी. पृष्ठवंशीय म्हणजे पाठीचा कणा असलेले असे काही प्राणी जलचर, उभयचर, सरपटणारे, सस्तन हे सर्व प्राणी प्रकार पाठीचा कणा असलेले पृष्ठवंशीय प्राणी आहेत. दोन, मानव प्रजातीची वैशिष्ट्ये. पहिलं वैशिष्ट्य, डायनोसॉर सारखा महाकाय नाही. मानवाला पाण्यात राहता येत नाही. मानवाला आकाशात उडता येत नाही. बदलत्या पर्यावरणाशी मानवाला जुळवून घेता येते. मानव नैसर्गिक संकटांना सहज सामोरे जातो. मानवाने तंत्रज्ञान विकसित करून आपली प्रगती साधली आहे. प्रश्न क्रमांक नऊ, डायनासॉरची प्रतिकृती तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण डायनासॉरची प्रतिकृती किंवा चित्र तयार करू शकू. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग दोन विषयातील पाठ क्रमांक चार उत्क्रांती या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, उत्क्रांती या पाठाचा हा स्वाध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.